नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी दिलासादायक बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सविस्तर चला सुरू करूया. रजा रोखीकरण संदर्भात उच्च न्यायालयाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल देण्यात आला आहे. यामुळे याचिकाकर्ता कर्मचाऱ्यास मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. याबाबत कर्मचाऱ्याच्या अधिकाराचे उल्लंघन केल्याप्रकरणी सहा टक्के व्याजाने सदर रजा रोखीकरण लाभ देण्याबाबत उच्च न्यायालयाकडून सदर आस्थापना कार्यालयास सूचित करण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांनी सेवा कालावधीमध्ये जमावलेल्या रजेचे आर्थिक लाभ सेवानिवृत्तीनंतर रजा रोखीकरण या बाबीखाली कर्मचाऱ्यास दिले जाते. रजा रोखीकरण हे एक प्रकारचे वेतन सारखेच असून सदर लाभ कर्मचाऱ्यास न देणे हे घटनात्मक अधिकाराचे वंचित ठेवण्याचे असे आहे. याबाबत विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे कर्मचारी श्री दत्ताराम सावंत व सीमा सावंत यांनी रजा रोखीकरणाचा लाभ मिळावा याकरता उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर उच्च न्यायालयाकडून सुनावणी देण्यात आली आहे. यामध्ये उच्च न्यायालय निकाल देत म्हणाले की कर्मचाऱ्यास रजा रोखीकरणापासून वंचित ठेवणे ही एक प्रकारची अघटनात्मक बाब असून सदर कर्मचारी रजा रोखीकरणाचे लाभ हे पूर्वलक्षीप्रमाणे सहा टक्के व्याजासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झाला आहे. वरीलपैकी दोघांनी एकोणतीस वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर दत्ताराम सावंत यांच्या खाती दोनशे पन्नास विशेषाधिकार रजा जमा होती. सदर दोनशे पन्नास दिवसाची रजा रोखीकरण लाभ हे सहा लाख सत्तावन्न हजार चारशे चौपन्न रुपये इतकी रक्कम मिळणे अपेक्षित होती. तर सीमा सावंत यांच्या खाती दोनशे दहा दिवसाची रजा शिल्लक होत्या. त्यांना चार लाख सहासष्ट हजार आठशे तीस रुपये आर्थिक लाभ प्राप्त मिळणे अपेक्षित होते. परंतु बँक मार्फत सदर कर्मचाऱ्यास रजा रोखीकरणाचे लाभ करण्यास मनाई केल्यास सदर कर्मचाऱ्यांनी उच्च न्यायालयामध्ये आठ टक्के व्याजासह लाभ अदा करण्याची मागणी केली असता उच्च न्यायालयाकडून सदर लाभ सहा टक्के व्याजासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.